निसर्गाच्या खऱ्याखुऱ्या जगात आपलं सहर्ष स्वागत आहे, असं अगदी सहज म्हणणारं हे ठिकाण. लोणी काळभोरच्या दक्षिणेला सह्याद्री पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेलं रामदरा हे ठिकाण. ही झाडे तुम्हाला सावली देण्यासाठी उन्हात उभी असतात. हा फलक दिसला आणि आजही वृक्षसंवर्धन ही काळाची गरज आहे हे जाणवलं. इथलं वातावरण अतिशय निसर्गरम्य आहे. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. छान असा तलाव आणि तलावात असलेलं हे महादेवाचं मंदिर. इथे अनेक समाधीस्थळं आहेत. ज्यांनी साधना केली त्यांनी इथे समाधी स्थापन केलेली आहे. महादेवाचं, रामाचं येथे मंदिर असून इथे अनेक भाविक भक्त खास येतात. इथलं वातावरण अतिशय शांत आणि खूप छान भक्तिमय असं आहे.